नमस्कार मंडळी, ही आहे गाळण. ही ॲक्च्युली गाळण आहे भाजीची, ज्याच्यामध्ये भाज्या स्वच्छ धुतल्या जातात. पालेभाजी किंवा अदरवाईज बेसिनमध्ये जेव्हा आपण भाज्या एकदम असं भांड्यामध्ये त्याचं पाणी काढायचा प्रयत्न करतो तर भाज्या सगळ्या बेसिनमध्ये पडतात. त्यासाठी ही गाळणचा वापर केला जातोय. ह्याच्यामध्ये गाळण खाली धरली की भाज्या बेसिनमध्ये पडत नाहीत. मग ती काल मला दिसली, म्हटलं चला आपण त्या हौदातल्या पाण्यातला कचरा ह्यानं काढायचा प्रयत्न करूया, बघूया निघतोय का. म्हणून ती गाळण वर आणून बघितली तर त्या पाण्यातला जो वर कचरा पडत होता तो सगळा निघत होता स्वच्छ. आता ही गाळण आपल्याला इथं वापर करायची आहे. ह्याच्यावरचा पाण्यातला जो कचरा आहे तो काढायचं काम चालू आहे आणि पाणी स्वच्छ करायचं चालू आहे. आता हे पाणी इतकं स्वच्छ झाले की ते वापरासाठी आपण घेऊ शकतो. अशा तऱ्हेने आपल्याला ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चांगले चांगले कमेंट टाका. मी अशा तऱ्हेने तुम्हाला चांगले व्हिडिओ उपयोगी असे दाखवणार आहे. Thank you. आणि काय असेल तर सांगा मला कमेंटद्वारे. ओके.